पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, दोन नंबरला राहुलजी, तीन नंबरला अखिलेशजी. अखिलेशजींनी मला सांगितलं, माझी राहुलजींशी बोलणं झालेलं आहे, ही इंडिया अलायन्सची जागा आहे, हे लोक तिथं स्वतः साक्षीदार होते, अजून सहा लोक साक्षीदार आहेत. त्यांनी मला सांगितलं, that is not your lookout, that is my issue. तुला इंडिया अलायन्सचं आम्ही तिकीट दिलं, तिकीट आम्ही देऊन टाकलं. पण मला माहित नव्हतं की ते दुसऱ्या दिवशीच माझी उमेदवारी जाहीर करते. मी मला पूर्ण विश्वास आहे की ही निवडणूक लढत असताना मी तीन मुद्द्यांना फोकस करून निवडणूक लढतोय. ते म्हणजे ई सी डी. ई म्हणजे एम्प्लॉयमेंट म्हणजे रोजगार, सी म्हणजे करप्शन फ्री, भ्रष्टाचार मुक्त, आणि डी म्हणजे डेव्हलपमेंट, विकास. ह्या विकास होतोय. मला परवा सामचे काही पत्रकारांनी एक डिबेट घेतला तर मला म्हणजे विकास झाला का? मी मला विकास झाला, रस्त्यावर डांबर पडला म्हणजे विकास झाला, पण ते दर्जेहीन झाला. आज डांबरी रस्ते पंधरा दिवसात एक महिन्यात खराब होतात, ते कॉन्क्रीटचे रस्ते दोन तीन महिन्यात खराब होतात. ते तर हे जी पैशांची जी चोरीमारी चालू आहे, आणि माझी ही भूमिका राहणार आहे की मी जवळजवळ पाचशे कामांची लिस्ट केलेली आहे धुळे शहरातले दोन हजार चौदा ते चोवीस पर्यंतचे जे कामं झालेले आहे, पाचशे कामांची लिस्ट केलेली आहे आणि त्या लिस्टवर माझं जवळजवळ सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. येणारे अजून तीन महिने मला लागतील हे पूर्ण काम करायला. आणि त्यानंतर जर मी या शहराचं प्रतिनिधित्व महाराष्ट्राच्या विधिमंडळात केलं तर मी तिथून ही भूमिका घेणार आहे की हे सगळे कामांचं तुम्ही ऑडिट I I T मुंबईकडून करा, कारण माझा पी डब्ल्यू डी वर भरोसा राहिलेला नाहीये, पी डब्ल्यू डी पण त्याच्यात आहे, तर त्या एजन्सीकडून न करता I I T Mumbai सारख्या नामांकित एजन्सीकडून याचं ऑडिट करा, त्याच्यात जे दोषी आढळतील त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा.